नमस्कार. 15 ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सध्याच्या कंडिशनला वैजापूर तालुका, गंगापूर तालुका, पैठण तालुका सकाळच्या सत्रातच या भागांना 8 वाजताच या भागांना मध्यम स्वरूपाचा झडीसारख्या स्वरूपाचा पाऊस बऱ्याच भागांना चालू आहे. म्हणजे वैजापूरचा जो गंथडी भाग आहे त्या भागांना, नादी विरगाव या भागांना, वाहेगाव, मांजरी या भागांना सध्याच्या कंडिशनला सकाळच्या सत्रातच या भागांना पाऊस चालू आहे. तसेच पैठणच्याही धरण क्षेत्रामध्येही झडीसारख्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. जालन्यालाही झडीसारख्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, भंडारा, वर्धा या भागांकडेही काही ठिकाणी झडीसारख्या स्वरूपाचा पाऊस सकाळच्या सत्रातच चालू आहे. तसेच या सर्व भागांना जवळपास पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ या सर्व भागांना आज पुढील 24 तासात मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या भागांना आणि अहिल्यानगर या भागांनाही आज, अहिल्यानगरचा पूर्व भाग या भागांनाही आज मध्यम जोरदार झडीसारख्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरच्या काही भागांना आत्ताही झडीसारखा पाऊस चालू आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, शहादा, जळगाव या भागांना पावसाची कमतरता आहे. तिकडे मात्र संपूर्ण कव्हर करण्यासाठी 48 तास लागेल. छत्रपती संभाजीनगर संपूर्ण कव्हर करण्यासाठी 24 घंटे लागणार आहे. तसेच नाशिक जिल्हाही संपूर्ण कव्हर करण्यासाठी 24 घंटे लागणार आहे. येवला, मालेगाव या भागांनाही पावसाची कमतरता आहे. तिकडेही पुढील 24 तासात पाऊस पडण्याची शक्यता आहे. इकडे ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांनाही आज पाऊस आहे. पुण्याचा जो पश्चिम भाग आहे, पश्चिम भागांना आज पाऊस आहे. पूर्व भागांकडे पावसाची कमतरता असणार आहे. प्रॉपर पुण्यापासून पूर्व भाग इकडे पावसाची कमतरता असेल. साताऱ्याचा पश्चिमी भागांना आज पाऊस आहे. कोल्हापूरच्या पश्चिमी भागांना, दक्षिण भागांना आज पाऊस आहे. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याला आज 24 घंट्यात जवळपास बऱ्याच भागांना आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर, पैठण, सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री, कन्नड, गंगापूर, वैजापूर, कन्नड, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर या सर्व भागांना पुढील 24 तासात मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी झडीसारख्या स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सध्याच्या कंडिशनला सकाळच्या सत्रातच मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस चालू आहे आणि झडीसारखाही पाऊस गंथडी भागांकडे, छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणी भागांकडे सध्याला पाऊस ॲक्टिव्ह आहे आणि पुढील 24 तासात हा पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या घाटमाथ्यांवरतीही चांगल्या पद्धतीचा होणार आहे. धन्यवाद.